News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संग्राम जगताप यांना संपवण्याची धमकी, पोलीस यंत्रणा हादरली. धमकीचा तो नंबर पोलिसांच्या हाती, पहा आता तपास कुठं वळतोय. अहिल्यानगरात काल दुपारी एक खळबळजनक घटना समोर आली आहे. नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांना थेट जीवे मारण्याची धमकी देणारा उघडपणे मेसेज त्यांच्या स्वीय सहाय्यकाच्या मोबाईलवर आला. दो दिन के अंदर संग्राम जगताप को खत्म करूंगा असा थरकाप उडवणारा टेक्स्ट शिरसाट यांच्या मोबाईलवर येतो आणि एकच खळबळ उडते. सदर प्रकार हा साधा नाही, हा थेट खुनाचा इशारा आहे आणि तोही आमदारासारख्या वरिष्ठ राजकीय व्यक्तिमत्वाला. ही धमकी केवळ एका व्यक्तीला नाही, तर लोकशाहीच्या गाभ्यावरच थेट हल्ला आहे. शिरसाट यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात तातडीने तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. पण प्रश्न असा निर्माण होतोय, हा मेसेज कुठून आला, कोणी पाठवला आणि का? पोलीस सूत्रांकडून माहिती मिळत आहे की या संपूर्ण प्रकरणाचा तपास गुप्त पद्धतीने सुरू करण्यात आला आहे. फोन ट्रेसिंग, लोकेशन ॲनालिसिस सुरू असून या धमकीमागे राजकीय कट रचला जातोय का यावर जोरदार चर्चा आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.